pusad शहर पोलीस स्टेशनवर दगडफेक करणाऱ्या 150 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल, 9 आरोपी अटक. प्रेषित मोहम्मद यांच्याबद्दल आक्षेपार्ह कमेंट करणाऱ्या इसमावर कारवाई करण्याकरिता pusad शहर पोलीस स्टेशन येथे गेलेला जमाव अनियंत्रित होऊन डीवायएसपी pusad व पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत त्या जमावाची धक्काबुक्की झाली. नंतर त्याचे रूपांतरण पोलिसांमार्फत लाठीचार्जच्या स्वरूपात झाले. अनियंत्रित झालेल्या जमावाने pusad शहर पोलीस स्टेशनवर दगडफेक केली. या घटनेत शहर पोलीस स्टेशनचे एक पोलीस अधिकारी व 2 कर्मचारी जखमी झाले. pusad शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज रत्नाकर बांडे, वय 38 वर्ष, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सदर घटना अशी की सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज रत्नाकर बांडे हे शहर पोलीस स्टेशन येथे ड्युटीवर हजर असताना दिनांक 17 सप्टेंबर 2024 रोजी रात्री 9 वाजताच्या सुमारास 150 ते 200 जणांचा बेकायदेशीर जमाव मोटरसायकलवर डबल शीट व ट्रिपल शीट कोणतीही पूर्वसूचना न देता पोलीस स्टेशनच्या आतमध्ये आला व इंस्टाग्रामवर मुस्लिम धर्मियांच्या व्हिडिओवर कोणीतरी अज्ञात इस्माने आक्षेपार्ह पोस्ट टाकली आहे. सदर पोस्ट टाकणारे इस्मावर आत्ताच गुन्हा नोंद करून त्याला आणा असे बोलून जमावातील सर्व लोक मोठमोठ्याने नारे तकदीर, अल्लाहू अकबर असे नारेबाजी करू लागले. तेव्हा सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडेसह ठाणेदार पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Nilesh Deshmukh, police head constable Chandrakant Jadhav, police head constable Nilesh Unchekar, police head constable Pralhad Rathod, police head constable Manoj Kadam, police Naik Dinesh Solanke, police constable Akash Babulkar, महिला पोलीस कॉन्स्टेबल शीतल चक्रनारायण, महिला police constable Ashwini, police constable Sunil Jadhav व चालक police constable Rajesh Jadhav, police constable Ravindra Khandare, police constable Nitesh Bhalerao, police head constable Jalal Shaikh असे पोलीस स्टाफ सर्वांनी मिळून जमावातील लोकांना शांतता राखण्याचे आवाहन करून जमावास पोलीस स्टेशनच्या आवाराच्या बाहेर जाण्यास सांगितले. तेव्हा पोलीस स्टेशन समोर रोडवर जमावातील लोक पोलीस स्टेशन में घुसो असे म्हणून चेतावणी देऊ लागले. तेव्हा जमावातील लोक प्रक्षोभकपणे नारेबाजी करत असल्याने जमाव भडकून अनियंत्रित होऊ लागला. तेव्हा सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी pusad हे शासकीय वाहनाने पोलीस स्टेशनमध्ये येत असताना गेटवर जमा झालेल्या जमावाने त्यांचे वाहन अडविले. तेव्हा डीवायएसपी हर्षवर्धन बीजे यांनी जमावास शांत राहण्याचे आवाहन केले असता जमाव जोरजोराने ओरडून नारे देऊन पोलिसांच्या अंगावर येऊ लागले. तेव्हा कसेबसे जमावातील लोकांना बाजूला करून उपस्थित पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांमार्फत जमावाला समजावून सांगत असताना जमावातील लोकांनी प्रक्षोभक नारे देऊन पोलीस अधिकाऱ्यासह पोलीस स्टाफला धक्काबुक्की व लोटालुटी करू लागले व जमाव अचानकपणे आक्रमक होऊन अनियंत्रित झाला. सदर जमाव अनियंत्रित झाल्यामुळे तो पोलीस स्टेशनच्या आतमध्ये घुसण्याचा प्रयत्न करू लागला. जमाव हा पोलीस स्टेशनमध्ये घुसून सार्वजनिक मालमत्तेची तोडफोड करण्याची शक्यता असल्याने उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांसह स्टाफनी जमावास पोलीस स्टेशनमध्ये घुसण्यास प्रतिबंध केला असता या धक्काबुक्कीमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे यांच्या डाव्या हाताच्या बोटाला मार लागला. तेव्हा उपस्थित पोलीस अधिकारी अंमलदार यांनी किमान बळाचा वापर केला. तेव्हा सदरचा जमाव थोडे अंतर पुढे जाऊन त्यानंतर जमावातील लोकांनी पोलीस स्टेशनकडे दगडफेक केली. या दगडफेकमध्ये police head constable Nilesh Unchekar, police head constable Ravin Khandare यांना मार लागला. सदर बेकायदेशीर जमाव हा ज्या वाहनावर पोलीस स्टेशनला आला ती वाहने पोलीस स्टेशन समोर सोडून गेले. त्या वाहनाची पाहणी केली असता त्याची संख्या एकूण 46 आहे. या घटनेत समाविष्ट असलेल्या जमावातील शामिल लोकांची गोपनीय माहिती काढून तसेच अंमलदारांनी काढलेल्या मोबाईल व्हिडिओच्या क्लिपद्वारे खात्री केली असता जमावातील लोकांची नावे अब्दुल रहीम फिरोज अहमद गोरी राहणार अमराईपुरा pusad, मोहम्मद इरफान मोहम्मद रफीक राहणार वसंतनगर pusad, सरफराज सलीम जाटू राहणार सुभाषवाड, सोहेल सलीम जाटू राहणार सुभाषवाड, नावेद इक्बाल ऑब्लिक शेर राहणार वसंतनगर pusad, सय्यद समीर सय्यद मुस्ताक राहणार गडीवाड pusad, फारुख पेंटर अब्दुल सत्तार राहणार वसंतनगर pusad, दिशान चिकनवाला राहणार मोहम्मदिया मस्जिद गेट जवळ वसंतनगर, कादर दाढीवाला मुलतानी राहणार मोमीनपुरा, अतिक राहणार शिवाजीवाड, अस्लम मेकॅनिकल राहणार गडीवाड pusad, मोहम्मद एजाज युनुस निर्बान राहणार अमराईपुरा pusad, शारिक जिंद्रान राहणार लोहार लाईन pusad, आज्जू जिंद्रान राहणार लोहार लाईन pusad, अकबर बिल्डर राहणार गडीवाड pusad, शेख अहमद शेख अयूब फ्रूटवाला राहणार उमर फारूक स्कूलजवळ वसंतनगर pusad, शारिक पेंटर अब्दुल सत्तार राहणार वसंतनगर pusad, मोहम्मद शफी अयान अब्दुल समी राहणार गडीवाड pusad, शेख हुसेन शेख कदरुद्दीन राहणार मस्तान चौक pusad, शेख वसीम उर्फ अक्का शेख युनुस राहणार पार्वतीनगर, अरबाज शहा समशेर शहा राहणार अरुण लेआउट pusad, शेख गुलाम शेख लतीफ राहणार मोमीनपुरा pusad व इतर 150 ते 175 अनोळखी असे आहे. सदर आरोपितांनी दंगा करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीर जमाव जमवून जमावातील काही लोक पोलीस स्टेशनमध्ये येऊन आक्षेपार्ह नारेबाजी करून चेतावणी देऊन शासकीय वाहन व रस्ता अडवून कर्तव्यावर असलेल्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना धक्काबुक्की करून पोलीस स्टेशनच्या प्रांगणात आले व पोलिसांवर दगडफेक करून जखमी केले व शासकीय कामात अडथळा निर्माण केली. सदर बेकायदेशीर जमावाचे हे कृत्य भारतीय न्यायसंहितेचे कलम 132, 126(2), 329(3), 125, 121(1), 49, 189(2), 189(3), 191(2), 190 तसेच सहकलम 135 महाराष्ट्र पोलीस अधिनियम अन्वये यामधील दोषी व्यक्तींवर कायदेशीर कारवाई होण्याकरिता सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज रत्नाकर बांडे यांनी फिर्याद दिली असून गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपी यांचा pusad शहरामध्ये शोध घेऊन गुन्ह्यातील निष्पन्न आरोपी क्रमांक 1 जिशान उर्फ सय्यद नूर सय्यद शरीफ, वय 21 वर्ष, राहणार वसंतनगर pusad. शेख अर्शद शेख वहाब, वय 22 वर्ष, राहणार अकिरतनगर pusad. शेख वसीम शेख युनुस, वय 40 वर्ष, राहणार पार्वतीनगर pusad. शेख अतीक शेख रशीद, वय 22 वर्ष, राहणार शिवाजीवाड pusad. फरदीन खान फिरोज खान, वय 20 वर्ष, राहणार वसंतनगर pusad. मोहम्मद सरफराज मोहम्मद सलीम तेली ऑब्लिक जाटू, वय 25 वर्ष, राहणार नेहरूवाड कापड लाईन pusad. मोहम्मद सोहेल मोहम्मद सलीम तेली ऑब्लिक जाटू, वय 26 वर्ष, राहणार नेहरूवाड कापड लाईन pusad. मोहम्मद इरफान मोहम्मद रफीक, वय 25 वर्ष, राहणार वसंतनगर pusad. एजाज निसान युनुस निर्बान, वय 34 वर्ष, राहणार नूर कॉलनी pusad, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ यांचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने व सदर गुन्हा हा विनाकारण गैरकायद्याची मंडळी जमवून पोलिसांवर हमला केल्याचा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्यांना सदर गुन्ह्याच्या तपासकामी दिनांक 18 सप्टेंबर 2024चे 6:30 वाजता स्टेशन डायरी साना क्रमांक 13/24 प्रमाणे अटक करण्यात आले आहे. सदर 9 अटक आरोपींना 1 ऑक्टोबर 2024 पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आला आहे.